मुलाखत घेणारा विचारत होता, बॉम्बस्फोट होतात, दंगली होतात, मग त्यामध्ये शिवसेनेचा हात असत नाही का? त्यावर मुलाखत देणारा म्हणतो, दंगलीत शिवसेनेचे हात नाही तर पाय असतात, असे थेट उत्तर देणारा, सामान्य जनतेच्या हृदयावरती राज्य करणारा हा कलंदर माणूस म्हणजेच Balasaheb Thackeray होत. Balasaheb Thackeray प्रबोधनकारांच्या घरात जन्माला आले. प्रबोधनकार ठाकरे इतिहास, नाट्य, पत्रकारिता, संपादन, समाजसुधारणा, संशोधन, पटकथा लेखन अशा क्षेत्रात ठसा उमटवणारे आणि उत्कृष्ट वक्तृत्व असलेले भाषा प्रभुत्व विचारवंत होते. बाळासाहेबांची मोहिनी सर्वसामान्य माणसावरती का पडली असेल याचा मी अनेकदा विचार करतो. त्या त्यावेळी मला एक गोष्ट लक्षात येते, माणसाचं मन नेहमी स्वतःशी बोलतं असतं वेगवेगळ्या प्रकारे आणि वागताना मात्र व्यवहाराला धरून फायद्याचं वागत असतं. तेच मन जर प्रकटपणे बोलू लागलं तेव्हा ती व्यक्ती आपला प्रतिनिधी वाटू लागेल. Balasaheb Thackeray मनात येईल ते बोलू शकत, जे बोलत त्याची जबाबदारी ते घेत असत. मग ती वक्तव्य दक्षिणेकडच्या लोकांसाठी असोत की उत्तरेकडच्या. मराठी माणसाला मनातल्या मनात हे कळत होतं की दक्षिणेकडचे लोक शिक्षणाच्या जोरावर आणि युपी गुजराती हे लोक मेहनतीच्या जोरावर पुढे जात आहेत. पण तरी मनातल्या मनात वाटायचं, काय ही माणसं आमच्याच राज्यात येऊन आम्हाला त्रास देतात. मग जेव्हा हीच गोष्ट लुंगी पुंगी अशा भाषेत एखादं नेतृत्व बोलू लागलं तेव्हा ते आपल्याच मनाचे पडसाद वाटतात. बाळासाहेबांनी मनुष्याची ही नस अचूक ओळखली होती. शिवसेनेत ओबीसी, दलित, मुस्लिम, आदिवासी सगळ्या प्रवर्गातील शिवसैनिकांची भरपूर संख्या होती. कारण त्या सैनिकांची बाळासाहेब ठाकरे बोलतात त्या वक्तव्याशी नव्हे तर बाळासाहेब ठाकरेंशी बांधिलकी होती. वैचारिक बैठक, तात्विक मांडणी असं काही नाही, मनाचे मनाशी नाते या कलंदर माणसाला सुरुवातीला चिडवले गेले. तुझी शिवसेना ही वसंत सेना आहे असं म्हटलं गेलं. वसंतराव नाईकांच्या छत्रछायेखाली तुम्ही वाढत आहात असं म्हटलं गेलं. तेव्हा प्रतिवाद नाहीच, चिडवणाऱ्यांनी तोंडात बोटं घालावी असं काहीसं बाळासाहेबांनी करून दाखवलं. वसंतराव नाईक करत तसाच पोशाख करून ते अनेक दिवस ते वावरले. आम्हाला राजकारण नाही तर समाजकारण करायचं आहे, त्याचं प्रमाण 80-20 असं आहे हे बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगत असत. जाहीरपणे त्यांनी ज्यांच्यावर टीका केली अशा सर्वांशी व्यक्तिगत आयुष्यात त्यांच्या अत्यंत प्रेमाचे सलोख्याचे संबंध होते. ते लपून छपून नाही. कुठलीच गोष्ट बाळासाहेबांनी कधी लपून केली नाही. जे आहे ते मोकळेपणाने बोलत गेले. समर्थकांबरोबरच विरोधकांवरही त्यांनी प्रेम केलं आणि हवे त्याला हवे तिथे हवे तसे बोलूनही घेतली. शिवसेना कधी मराठी बाण्यासाठी लढली तर कधी हिंदुत्ववादासाठी लढली. भैया लोकांच्या गाड्या उलथवून टाकून शिव वडापाव स्थापित करण्याचा शिवसेनेने प्रयत्न केला.
रस्त्यावर नमाज चालू असतील तर तेथे महाआरत्या केल्या. बाबरी ढाचा पाडल्यानंतर अभिमानानं त्याची जबाबदारी बाळासाहेबांनी घेतली. बॉम्बस्फोटानंतरच्या दंगलीविषयी अत्यंत भडक वक्तव्य करून देखील त्यांना हात लावण्याचं धाडस कोणालाही करता आलं नाही. त्यांचं बॉलिवूडमध्ये, राजकारणात सगळीकडे संबंध होते आणि अगम्य परस्पर विरोधी वर्तन असूनही त्यांचे समर्थक त्यांना देव मानत होते. कोणत्या चौकटीत बसवायचे या मनुष्याला? खरं तर बाळासाहेब कसे होते हे शोधणं म्हणजे मानवी मनाचा शोध घेतल्यासारखं आहे. ते मानवी मनासारखे होते. भावभावना, विचार, संवेदनशीलता, निष्ठुरता, करुणा, दया, मैत्री, प्रेम, आस्था, आपुलकी सगळं काही भरभरून नांदणारं स्वच्छ, पारदर्शक, नितळ मन. या मनाला, बाळासाहेबांच्या मनाच्या प्रकट हुंकारालाही कोणतीही शक्ती रोखू शकली नाही. इतके ते स्वाभाविक होते. म्हणूनच त्यांची अंत्ययात्रा देखील अभूतपूर्ण निघाली. आजही समर्थकांबरोबरच विरोधकही त्यांच्या आठवणीने गहिवरतात. यातच बाळासाहेबांचं मोठेपण सामावलेलं आहे. बाळासाहेबांना खरं तर ही उपमा आवडली नसती, परंतु तरी ती देण्याचा मोह मला आवरत नाही. बाळासाहेब पाणीपुरीसारखे होते. एकाच वेळी तिखट, आंबट, गोड, खारट, पाण्यासारखे मृदू आणि पुरीच्या आवरणासारखे कठोर. खाताना चरचरीत आनंद मिळतो. गोड चव झणझणीत तिखटपणात मिसळून जाते. आंबट खारट चव जिभेवर तृप्ती आणते आणि त्याच वेळी डोळ्यातून पाणी येतं, पण पुन्हा पुन्हा खावे वाटते. अशी पाणीपुरी म्हणजे बाळासाहेबांचं मन होतं, व्यक्तिमत्व होतं. बाळासाहेब म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे बाळासाहेब. 12 नोव्हेंबर 2012 रोजी जेव्हा त्यांना हॉस्पिटलमधून घरी आणलं तेव्हापासून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील माणूस सकाळ संध्याकाळ बाळासाहेबांच्या तब्येतीची माहिती करून घेत होता. 17 नोव्हेंबर 2012 रोजी काळानं घाला घातला आणि हे प्रकट मन काळाच्या पडद्याआड गेलं. पण मराठी माणूस जोवर आहे आणि जिताय बाळासाहेबांची, त्यांच्या कलंदरपणाची, त्यांच्या दिलदारपणाची, त्यांच्या भडकपणाची, त्यांच्या सर्वसमावेशक स्वभावाची आठवण करतच राहणार, यात शंकाच नाही. या निमित्तानं का होईना मात्र बाळासाहेबांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. अशाच काही घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.